एकदा एका गावात एक श्रीमंत शेतकरी राहत होता. त्याच्या घरी एक नोकर कामाला होता. पण तो नोकर खूप मूर्ख होता. त्याला काहीही काम नीट कळायचं नाही. एकदा शेतकऱ्याच्या घरी पाहुणे आले. शेतकऱ्याने नोकराला सांगितले, पाहुण्यांना गोडधोड द्यायला विसरू नकोस. नोकराला गोडधोड म्हणजे फक्त गूळ असं वाटलं, म्हणून त्याने पाहुण्यांना फक्त कोरडाच गूळ दिला. पाहुणे हसले आणि शेतकऱ्याला सांगितले. शेतकरी रागावला, पण शांतपणे म्हणाला, बघ नोकरा, गोडधोड म्हणजे लाडू, पुरणपोळी, शेवयांचा खीर वगैरे. पुढच्या वेळी लक्षात ठेव. पण नोकराची मूर्खता कमी झाली नाही. एकदा शेतकऱ्याने त्याला सांगितले, गायेला चांगली काळजी घे, तिला उबदार जागी ठेव. नोकराने अक्षरशः ऐकले. त्याने गायेला उचलून घरातल्या अंथरुणावर झोपवून ठेवले. सगळ्यांना खूप हसू आले. शेवटी शेतकऱ्याने विचार केला, वजा मूर्ख नोकरापेक्षा काम न करणं बरं. त्याने त्याला कामावरून काढून टाकलं. नीती/बोध: अंश माणूस जे काम करतो ते बहुतेकदा बिघडवतो. म्हणून कामात समजूतदारपणा व शहाणपणा असणं महत्त्वाचं आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हीच.